S H J smart teaching चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. सखी सावित्री समितीचे स्वरूप व कार्य याविषयीची माहिती आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण सखी सावित्री समितीचे इतिवृत्त आणि अहवाल लेखन कसे करावे, ऑगस्ट महिन्यामध्ये कोणते विषय असावेत आणि त्याचे लेखन कसे करावे याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण सर्वांनी आपल्या शाळेमध्ये सखी सावित्री समितीची स्थापना केलेली आहे. आता या समितीची आपल्याला दर महिन्याला एक सभा घ्यायची आहे. या सभेचे अहवाल लेखन आपल्याला करायचे आहे. या अहवाल लेखनामध्ये आपल्याला पुढीलप्रमाणे विषय घेता येतील. अहवाल लेखनाच्या पहिल्या पानावर आपल्याला शाळेचे नाव, सभेचा प्रकार, सभेची तारीख आणि आपल्या सखी सावित्री समितीतील सदस्यांचे उपस्थितीपत्रक नमूद करावे लागेल. यानंतर दुसऱ्या पानावर आपण सभेत घेतले जाणारे विषय पुढीलप्रमाणे मांडावेत. पहिला विषय असेल मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. दुसरा विषय आरोग्यदायी सवयी व आरोग्यदायी दिनचर्या याबद्दलचे मार्गदर्शन. तिसरा विषय शासकीय योजनांची माहिती देणे. चौथा विषय असेल शाळेतील मुलामुलींची सुरक्षितता या विषयावर चर्चा करणे. पाचवा विषय आहार मार्गदर्शन आणि सहावा विषय ऐन वेळेचे विषय. आता पाहूयात याचे लेखन कसे करावे. विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. ठराव क्रमांक एक, आपण ज्या दिवशी सभा घेणार आहोत त्या दिवशीची तारीख इथे टाकावी. रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. मागील सभेतील इतिवृत्त शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी वाचन केले. सत्यता पडताळून ते सत्य असल्याने सर्वानुमते संमत करण्यात आले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. प्रत्येक ठरावाच्या शेवटी सूचक व अनुमोदक नमूद करावा. आता पाहूयात विषय क्रमांक दोन, आरोग्यदायी सवयी व आरोग्यदायी दिनचर्या मार्गदर्शन. ठराव क्रमांक दोन, सभेत शाळेतील छोट्या छोट्या मुलांना आरोग्य म्हणजे काय, आरोग्यदायी सवयी कशा असतात, लहान मुलांची आरोग्यदायी दिनचर्या कशी असावी, कोणकोणत्या आरोग्यदायी सवयींचे लहान मुलांनी पालन करायला हवे, यासाठी मुलाखतपर मार्गदर्शन आयोजित करावे यावर चर्चा करण्यात आली.
या चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेतला व मार्गदर्शन आयोजित करण्याचे ठरवण्यात आले. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक व अनुमोदक नमूद करावा. आता पाहूयात विषय क्रमांक तीन, शासकीय योजनांची माहिती देणे. ठराव क्रमांक तीन. या सभेत शाळेत चालू असणाऱ्या विविध शासकीय योजना जसे की सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना, दत्तक पालक योजना, उपस्थिती भत्ता, अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती, शालेय आरोग्य तपासणी या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. विविध शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत चर्चा करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक व अनुमोदक नमूद करावा. विषय क्रमांक चार, शाळेतील मुलामुलींची सुरक्षितता या विषयावर चर्चा करणे. ठराव क्रमांक चार. शाळेत येणाऱ्या मुलामुलींची सुरक्षितता कशी राखावी, मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी व शिक्षणासाठी कोणकोणती काळजी शाळेत घेता येईल याबद्दल सर्व सदस्यांनी या सभेमध्ये विस्तृतपणे चर्चा केली. शाळेतील मुलामुलींमध्ये वेगवेगळे कौशल्य आत्मसात व्हावेत व त्याबद्दल त्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळावे यासाठी शाळेत राबवल्या जाणाऱ्या विविध कार्यक्रमांबद्दलही या सभेमध्ये चर्चा करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. या विषयालाही सूचक आणि अनुमोदक नमूद करावेत. ठराव क्रमांक पाच, आहार मार्गदर्शन. मुलांच्या आरोग्यदायी सवयी व निकोप जीवनासाठी आहार कसा असावा, कोणत्या गोष्टींचा आहारात समावेश असावा, कोणत्या गोष्टी लहान मुलांनी खाऊ नयेत हे मुलांना समजावे यासाठी मार्गदर्शनपर मुलाखत आयोजित करण्याचेही या समितीमध्ये ठरवण्यात आले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. या विषयासही सूचक आणि अनुमोदक नमूद करावेत. विषय क्रमांक सहा, ऐनवेळेचे विषय. सभेत ऐनवेळी उपस्थित सर्व विषयांवर चर्चा करण्यात आली. अशा प्रकारे सर्व विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. विद्यार्थी सुरक्षितता व मार्गदर्शन याबाबत चर्चा करून आभार प्रदर्शनाने सभेची सांगता झाली. सचिव सखी सावित्री समिती, अध्यक्ष सखी सावित्री समिती. अशा प्रकारे आपण ऑगस्ट महिन्याचे सखी सावित्री समितीचे अहवाल लेखन करू शकतो. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी S H J smart teaching चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.